नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाच्या मोठ्या घडामोडी. महाराष्ट्रामध्ये अखेर शेतकऱ्यांना कर्जमाफीसह पीक विमा अनुदान नुकसान भरपाई मिळाली खात्यावर. बघूया सविस्तर बातम्या. एसडीपीएस कापूस लागवड करणाऱ्यांना ब्याण्णव हजारांचे कर्ज देणार. केंद्रीय कापूस संशोधन संस्थेच्या पाठपुराव्याला आले मोठे यश. खवा उद्योगामुळे दरवर्षी होणारी एक कोटी वृक्षतोड थांबणार. उद्योगाला ॲग्रिकल्चर अँड अदर टेरिफमध्ये वीजजोड मिळण्याचा मार्ग मोकळा. एक रुपयात जमीन मिळते, मग तीनशे कोटींचा अट्टहास का? बाजार घटकांचा प्रश्न. पुणे बाजार समिती स्थलांतर प्रकरण लवकरच होणार. पुणे बाजार समिती स्थलांतर. छतावरील सौर ऊर्जा प्रकल्पासाठी जनसमर्थकडून नव्वद टक्के कर्ज मिळणार. शेतकऱ्यांना होणार याचा तुफान फायदा. वीज ग्राहकांना केंद्र सरकारकडून सात टक्क्यांपेक्षा कमी दराने कर्ज. राज्यात गारपिटीचा इशारा. महाराष्ट्रामध्ये आता पंधरा ते सोळा एप्रिल पासून पुन्हा होणार पावसाला सुरुवात. तोपर्यंत महाराष्ट्रात उष्णतेची लाट कायम. सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर भागात भूकंप. सांगोला तालुक्यात भूकंपाचा केंद्रबिंदू. सोलापूर जिल्हा भूकंपाने हादरला. सर्वसामान्यांचं जनजीवन विस्कळीत. आता फेसलेस नोंदणी होणार. घर बसल्या करता येणार घराची नोंदणी. बावनकुळे यांचं मोठं वक्तव्य. एक मे पासून आता एक राज्य एक नोंदणी योजना. सौर ऊर्जा ग्राहकांना टीओडी नाही. कोणत्याही वेळेत साठवलेली वीज वापरण्याची मुभा. त्यामुळे शेतकऱ्यांना होणार याचा जबरदस्त फायदा. नांदेडमध्ये नव्या हळदीला मिळाला चौदा हजार रुपये दर. साडेचार हजार क्विंटल आवक. हरभरा, सोयाबीन हमीदराच्या खाली आल्याने शेतकरी राजा चिंतातूर. तूर खरेदीने ओलांडला अडीच लाख क्विंटलचा टप्पा. त्यामुळे शेतकऱ्यांची तूर मात्र कमी भावाने जात असल्याने शेतकऱ्यांचा सरकारवरती संताप व्यक्त. शेतीमाल आयातीवरून भारतावरती दबाव तंत्र. अमेरिकेकडून आयात शुल्कावरून टीका. भारताकडून आयात शुल्कात मात्र घट, पण अमेरिका करते अशा प्रकारचं राजकारण. शेत पेरणीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांची राज्य सरकारकडे एकमुखी मागणी. सरकार कोणता निर्णय घेणार याकडे लाखो शेतकऱ्यांचं लक्ष.
राज्यातील साखर उत्पादनामध्ये यंदा मोठी घट. एकूण दोनशे पैकी एकशे ब्याण्णव साखर कारखाने झाले बंद. ऊस गाळप हंगाम झाला बंद. सणासुदीच्या काळामध्ये साखर महागण्याची शक्यता. मंत्र्यांना राज्यात फिरू देणार नाही, राजू शेट्टी यांचा इशारा. राज्यातल्या एकाही मंत्र्यांना प्रत्येक बारा जिल्ह्यातून फिरू देणार नाही, राजू शेट्टी. सरकार माफीचा आमच्या लढा. मुख्यमंत्री योगींना सुप्रीम कोर्टाचा मोठा दणका. बुलडोझर कारवाईवरून फटकारले. प्रत्येकी दहा लाख रुपये द्या. देशात कायद्याचे राज्य आहे का, विचारला मोठा सवाल. शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय राज्य सरकारला सोडणार नाही, राजू शेट्टी यांचा इशारा. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी केली नाही तर सरकारला महागात पडेल. तेलंगणामध्ये चाळीस लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी, एकतीस हजार कोटी रुपये गेले. बळीराजाला मिळाला मोठा दिलासा. महाराष्ट्रात मात्र दोन वर्षापासून बळीराजा मागतोय कर्जमाफी, सरकार मात्र गप्पच. डाळिंबाला प्रति किलो शंभर ते एकशे पंच्याहत्तर रुपये दर. दर टिकून राहिल्याने शेतकऱ्यांना होतोय जबरदस्त फायदा. प्रथमच एवढा भाव मिळाल्याने शेतकरी आनंदित. तर महाराष्ट्र सरकारने गेल्या निवडणुकीच्या वेळेमध्ये महाराष्ट्रामधील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले होते. त्याचवेळी सरकार आता मात्र ते आश्वासन पाळताना दिसत नसल्याचं सध्या दिसत आहे. त्यामुळे शेतकरी राजा सरकारवरती संतप्त असून आम्ही उगाच या सरकारला निवडून दिलं अशा सध्या सर शेतकरी वल्गना.